Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. ठाणे जिल्ह्यातील कोपरी पोलीस स्टेशन येथे पोलीस इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत असलेले नारायणगावचे भूमिपुत्र रणजित सखाराम डेरे यांनी ते लहानपणी ज्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकले तेथे जाऊन विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्यात. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून तसेच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा, पोलीस प्रशासन याविषयी माहिती व्हावी म्हणून त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटे खैरे माला येथील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तसेच त्यांनी आपल्या या शाळेतील आठवणींना उजाळा देखील दिला. सातत्यपूर्ण सरावाने यशाला गवसणी घालता येते असं प्रतिपादन त्यांनी याप्रसंगी केले. यावेळी त्यांचे भाऊ आणि प्रगतशील शेतकरी अविनाश डेरे, सुमंत डेरे, पत्नी वैशाली डेरे, दीपक डेरे, राजेंद्र डेरे, प्रशांत खैरे, नवनाथ खैरे, शाळा प्रमुख शकीला पटेल, शिक्षक संतोष खैरे, सुरेश जाधव, शिक्षिका मनीषा शिंदे, ज्योती रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस इन्स्पेक्टर रणजित डेरे यांनी राबवला हा उपक्रम नक्कीच समाजासाठी प्रेरणादायी असून इतर अधिकाऱ्यांनी देखील पुढे येऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्याची आवश्यकता आहे.
ही शाळा पहिली तिकडे होती, डिंबळेच्या त्या घराच्या तिथे होती. म्हणजे आम्ही सगळेच जे मोठे भाऊ असेल किंवा आम्ही सगळे त्या ठिकाणी शिकलो. आणि या शाळेचं काहीतरी एक आपल्यावर ऋण असतं आणि त्यातून आपण काहीतरी थोडंफार उतराई व्हायचं म्हणून काहीतरी थोडीफार काही प्रमाणात आपण तुम्हाला दरवर्षी, गेल्या वर्षी पण वह्यांचं वाटप केलं होतं, यावर्षी पण सांगितलं होतं. तर आता संत सरांनी विचारलं का कोण व्हायचं म्हणून, कोण सांगितलं पोलीस कोणाला व्हायचंय?
लक्ष त्याचं लक्ष आहे.
वा, काय काम असतं पोलिसांचं? अजून अजून
अजून काय असतं सांगा.
जे चांगल्या माणसांना त्रास देतात, गुंड असतात, बरोबर ना, त्यांना पकडायचं आहे की नाही, चोरांना पकडायचं. म्हणजे म्हणजे चांगल्या माणसांना त्रास होऊ नये हे पोलिसांचं कर्तव्य आहे की नाही. म्हणजे ते आमचं हे आहे ना ब्रीदवाक्य, सदरक्षण आहे खल निग्रहण आहे. म्हणजे चांगल्यांचं संरक्षण आणि दुर्जनांचा नाश करायचा. तर तुमच्या हरकत मी या शाळेमध्ये होतो, तुम्ही पण असे पुढे माझ्यासारखेच इन्स्पेक्टर होऊ शकता, कोणी काही कलेक्टर होईल, कोणी तहसीलदार होईल, तुम्ही पुढे होणार. त्यासाठी काय करायला लागतं, काय करायला लागतं, काय करायला लागतं?
जोरात बोला.
अभ्यास आहे की नाही, अभ्यास करायचा आणि आपल्या आईवडिलांचा आपण आदर करायचा आहे की नाही. नमस्कार करता का नाही तुम्ही आईवडिलांचा सकाळी उठल्यावर? किती मुलं करतात नमस्कार?
तर सगळ्यांनी हां वा छान. तर असं सकाळी उठल्यावर आपल्या आईवडिलांचा नमस्कार करायचा आणि नंतर शाळेत यायचं, बरोबर. आपल्या शाळेत शिक्षकांचा पण आपण नमस्कार केला पाहिजे. हे पण आपले शिक्षक म्हणजे आपले गुरु असतात, आहे की नाही? हात खाली करा. तर शिक्षकांचा पण आपण आदर केला पाहिजे आणि नेहमी खरं बोलायचं, हे लक्षात ठेवायचं. नेहमी खरं बोलायचं, काही पण होऊ दे आपल्या हातातून, खोटं बोलायचं नाही. खोटं बोलायची सवय लागते. खरं बोलायचं, काय होत नाही, पण खोटं बोललं की सवय लागते आपल्याला. आणि चांगले मित्र ठेवायचे, अभ्यासू मित्रासोबत राहायचं आपण, बरोबर ना. जो अभ्यास करतो त्यासोबत आपण राहिलो ना, मग आपण अभ्यास करतो. जो हुशार आहे त्यासोबत आपण राहायचं, मग आपण अभ्यास करतो, बरोबर ना. सो शाळा बुडवतो, दांडी मारतो, त्यासोबत राहिलं तर काय करणार, आपण पण शाळा बुडवणार. म्हणून आपल्या जीवनात आपल्या संगतीला पण खूप महत्त्व आहे. चांगलं खरं बोलायचं आणि चांगले मित्र ठेवायचे आपण, तर आपण जास्त मोठं चांगले होऊ शकतो. म्हणून वेळेवर अभ्यास करायचा, बरोबर. आपली कपडे स्वच्छ घातली पाहिजेत ना आपण, बरोबर ना. धुतलेले कपडे घालायचे. घरी सांगायचं आईला की कपडे माझे मिळाले, धुवून दे मला, कपडे स्वच्छ घालायचे. आता तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित मी पाहतो रॅक वगैरे, म्हणजे त्यात आता विषय आम्हाला चप्पलच नव्हती, आठवीपर्यंत चप्पल नव्हती आम्हाला. मी आठवीला चप्पल घेतली पहिल्यांदा, त्यावेळेला चप्पलचा विषयच नव्हता. म्हणजे कपडे जे आमचे आता सगळे आमची तुझी शाळा सुरू झाली का कुठंतरी शर्ट त्या दिवशी नवीन येणार शर्ट पॅन्ट, आणि असं पुस्तकं तर कधी नवीन मिळालीच नाही आम्हाला, कधीच नवीन मिळालं नाही. तुम्हाला तर सगळ्यांना नवीन पुस्तक मिळत असतील, बरोबर ना. त्यावेळेला पुस्तकसुद्धा नवीन मिळायची नाही. कुठे पुढचा मुलगा असायचा आपल्या पुढे जाऊन त्याची पुस्तकं आपण जुनी घ्यायची. त्यातून खूप आम्ही त्यावेळेला फरशी नव्हती. शनिवारी एक कार्यक्रम असायचा, तो शाळा सावरायचा.
सारवण्याचा.
मग मुली होत्या असं तुमच्यासारख्याच मुली, काही मुली सारवायच्या, त्यांना पाणी पाणी माहिती नदी विहीर होती, ते पाणी ओढायचं पहिलं, पाणी आणून द्यायचं. मग मुली सगळे शाळा, आणि ते एक असायचं की सगळी मुलं अशी बसवायची सर. आणि पाड्यांचा कार्यक्रम असायचा, पाडे सगळी मुलं इकडून एक म्हणणार बे एक बे एक इकडे बेदुरी चार असं करून 30 पर्यंत पाडे पाड असायचे आमचे. पाडे पाठ करायची गरज आता माहीत नाही काय तुमच्याकडं, पण शनिवारी पाड्याचा दिवस असायचा की 2 पार्टी करायची, म्हणजे तो पाडा पूर्ण आपला पाठ होऊन जातो. 30 पर्यंत पाडे असं पाठ पाहिजेच. तर अभ्यास करायचा चांगलं आणि चांगलं माणूस बनायचं, आपल्या लक्षात ठेवायचं काय मला चांगलं बनायचं आहे की नाही. आणि आपण नेहमी दुसऱ्याबद्दल आपण वाईट वाईट चिंतायचं ना, नेहमी चांगलं चिंतायचं, म्हणजे आपलं चांगलं होतं, बरोबर ना. दुसऱ्याचं वाईट चिंतायचं ना, नेहमी चांगलं चिंतायचं, म्हणजे आपलं चांगलं होतं. आणि चांगले व्हा, चांगले मोठ्या पदावर जा, आईवडिलांचा रिस्पेक्ट करायचा आणि सर्वांनी चांगले एक चांगला माणूस आपण कसा बनू शकू हे सगळ्यांनी लक्ष ठेवायचं. हां, तर मी सर्वांचे सरांचे, मॅडमचे आभार मानतो की त्यांनी इथे हा कार्यक्रम आज ठेवला, कारण मी रजेवर आलेलो होतो, कालच आलो होतो, संतोष सांगितलं, मग त्यांनी हा कार्यक्रम अरेंज केला. सगळ्यांचा आभार मानतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.